एकीकडे नातू पार्थ पवारच्या सभेमध्ये तुफान गर्दी पाहायला मिळते, तर काही दिवसांपूर्वी शरद पवारांच्या उल्हासनगरच्या सभेत रिकाम्या खुर्च्या पाहायला मिळाल्या होत्या. मंगळवारी संध्याकाळी साडेसात वाजताच्या सुमारास उल्हासनगरच्या गोल मैदानामध्ये शरद पवार यांची सभा होती. मात्र पवारांना सभास्थानी यायला उशीर झाला. त्यानंतर पवार नऊ वाजता बोलायला उभे राहिले. मात्र पवारांचं भाषण लांबताच लोक उठून जाऊ लागले. त्यामुळे सभास्थानी अनेक खुर्च्या रिकाम्या असल्याचं पाहायला मिळालं.
पाच वर्षात मी काय केलं, शिवसेनेने काय केलं, त्यांनी सांगितलं.
या दोन्ही सभा आपण या ठिकाणी पाहतोय. नव्यानं झालेले पार्थ पवार यांच्या सभेला मात्र तुफान गर्दी होताना दिसते.
त्यांनी सांगितलं का? त्यांनी हल्ला केला शरद पवारांच्या.
तर खुद्द पवार पार्थ पवार यांचे आजोबा म्हणजे शरद पवार यांच्या सभेमध्ये मात्र खुर्च्या अशा प्रकारे रिकाम्या असलेल्या पाहायला मिळत आहेत.
सगळी टीका शरद पवार. आणि माझ्या पुतण्यांनी काय केलं?
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.